ओम साईराम मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, अखेरकार तो दिवस उजाडला. आम्ही वर्षभर वाट पाहत होतो या दिवसाची. आम्ही मित्रांनो न्हाव्यातून रोहा तालुक्यात ही दिंडी जाते शिर्डीला. तर मित्रांनो, आज गुरुवार आहे आणि गुरुवारी आम्ही आता साई भक्त सर्वजण आम्ही आलेलो आहोत न्हावे गावात. थोड्याच वेळानं मित्रांनो साईबाबाची आम्ही पालखी घेऊन आम्ही पुढचा प्रवास चालू करू पदयात्रेचा. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ तुम्हाला खूप आवडेल. चला तर मित्रांनो, आपण न्हावे गावात जाऊ आणि तिथून मंदिरातून पालखी निघणार आहे, साईबाबाच्या मंदिरातून पालखी निघणार आहे. प्रमोद कासकर यांच्या घरातून पालखी निघते, तिथं आपण जाऊ, साईबाबाचं दर्शन घेऊ आणि मग पालखीचा सोहळा तुम्हाला दाखवतो माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. सद्गुरू साईनाथ महाराज की ओम साईराम.
जय. जय साईनाथ.
कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की
जय.
ओम साई नमो नमः.
साई नमो नमः.
श्री साई नमो नमः.
श्री साई नमो नमः.
जय जय साई नमो नमः.
जय जय साई नमो नमः.
सद्गुरु साई नमो नमः.
सद्गुरु साई नमो नमः.
मने नमः त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
तांबडे तांबडे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
जय जय साई नमो नमः.
सद्गुरु साई नमो नमः.
सद्गुरु साई नमो नमः.
ओम साई नमो नमः.
ओम साई नमो नमः.
श्री साई नमो नमः.
श्री साई नमो नमः.
जय जय साई नमो नमः.
जय जय साई नमो नमः.
सद्गुरु साई नमो नमः.
सद्गुरु साई नमो नमः.
ओम साई नमो नमः.
ओम साई नमो नमः.
श्री साई नमो नमः.
श्री साई नमो नमः.
जय जय साई नमो नमः.
जय जय साई नमो नमः.
सद्गुरु साई नमो नमः.
सद्गुरु साई नमो नमः.
नमो नमः.
ओम साई नमो नमः.
श्री साई नमो नमः.
श्री साई नमो नमः.
जय जय साई नमो नमः.
जय जय साई नमो नमः.
साई बाबा की
साईनाथ महाराज की
ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
साई बाबा साई बाबा साई बाबा
आलो, आलो, आलो.
ओम साईराम. चला लाईन लावा. हात खाली घाल.
जय.
श्री साई नमो नमः.
श्री साई नमो नमः.
जय जय साई नमो नमः.
जय जय साई नमो नमः. साईराम. ओम साई नमो नमः.
थांबा.
श्री साई नमो नमः.
ओम साईराम.
ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम.
ओम साईराम,
ओम साईराम,
ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
आलो मी साई तुझी या भेटी ठेवितो.
तर मित्रांनो, आता आमची पालखी न्हाव्यातून निघालेली आहे आणि आमचं दुपारचं जेवण आहे महादेवखारच्या मंदिरात आहे जेवण. मित्रांनो, आता आम्ही रस्ता पकडलेला आहे मित्रांनो महादेवखारसाठी जाण्यासाठी. ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम. अरे नाही काय.
तर मित्रांनो, आम्ही महादेवखारला पोचलेलो आहोत आणि आमचा इथे दुपारचा जेवणाची व्यवस्था केलेली आहे. तुम्ही पाहू शकता मंडळी जेवायला बसलेले आहेत. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
साईराम, साईराम, ओम साईराम.
सगळ्यांना काढू. ओम साईराम,
जवाला या, जवाया.
ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. आलेच, शाबास शाबास. आमचे पालखीचे कमांडो आले. पूर्ण आहात ना? ओम साईराम,
ओम साईराम,
ओम साईराम.
मिरची तुम्हाला मिरची वाढू नको.
नको नको. तर मित्रांनो, तुम्ही पण हे जेवायला, मी पण जेवतोय. मित्रांनो, आम्ही महादेवखारवरून दुपारचं जेवण केलं ना, आता आमचा पुढचा प्रवास आहे रोहापर्यंत आणि आम्ही रोहायला जायला निघालेलो आहोत. रात्रीचे मित्रांनो वस्ती रोहाला होणार आहे आमची.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
ओम साईराम.
ओम साईराम.
अनंत कोटी
राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की साई बाबा की ओम साईराम.
जय. जय. ओम साईराम. तर मित्रांनो, आम्ही रोहाला पोचलेलो आहोत. साई मंदिरात आम्ही आहोत आता सध्या. मित्रांनो, जेवण वगैरे झालं आणि आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करा आणि कृपया माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ओम साईराम.